तर भावांनो गुड मॉर्निंग. आणि थांबा एक मिनिट, आपला हे- आपला हा ब्लॉग बघून जावा, कारण ड्रायव्हर लाईफ ही काय आहे ते नक्की तुमच्या डोळ्यांनी पहा. जरी व्हिडिओमध्ये असं का शूट करण्यात काही चूक झाला असेल तरी सांभाळून घ्या, सपोर्ट करा, एक फॉलो करून जावा. आणि बघा तुम्ही, आम्ही जेवण बनवतो वेळी स्वतः चपाती असेल, भाकरी असेल, भाजी असेल, सब सगळं आम्ही वैयक्तिक आपल्या हातानं बनवतो, कारण कंटिन्यू हॉटेलवर खायला पण आपल्याला पुरत नाही.
भाऊ नाद करायचा नाही, टमाटा कापायचा. कुठं बसायचं तर कुठं?
त्या हॉटेलचं जेवण करून भरपूर त्रास होत आहे. म्हणून कधी असा मोकळा वेळ भेटला, मोकळ्या गाड्या अशा निवांत असल्या, कारण गाड्या भरत नव्हत्या, म्हणून त्या हिशोबानं आम्ही सर्वजण आमची टीम म्हणजे मित्रमंडळ सगळं, इथं काही दुसरं काही घेणं देणं नाही कोणाला, मित्रमंडळीपैकी सगळ्यांनी सामान आणायचं किंवा आम्ही सामान घेऊन आलो. पूर्ण सामान घेऊन आल्यावर आम्ही सगळं आणलेलं आहे, त्याच्यात काही ठेवलेलं नाही. ठेसा सगळं आम्ही बनवतो तिथं, असं नाही की कोणचं सोडतो. आणि मी बघा चपात्याचं पीठ लाटतोय, पीठ मळतोय बघा, <laughs> बघून घ्या, हात पूर्ण भरलेले आहेत. आणि कसं आहे, नाद आहे, नाद म्हणल्यावर नाद पूर्ण करायचाच, नाद हा आपल्या हिशोबाने. आणि जेवण, कारण दिवस मावळत आलेला होता म्हणताना जेवण लवकर बनवायचं होतं, तरी आम्हाला वेळ लागलाच, कारण वेळ झाला होता, अंधार पडणारच होता आम्हाला. मग आमचं कॅमेरामॅन हनुभाऊ दत्ताभाऊ तांबाटा चिरतय, धनवांना इकडून तिकडून म्हणजे सगळे दत्ताभाऊ बघा ठेसा बनवायला लागले, मिरची ठेसा आपलं शेंगदाणे ते टाकून. हां, मी पीठ लाटून घेतलं आणि चपात्याला चपात्या करणार होतो आम्ही लगेच. तर दत्ताभाऊ बघा ठेसा, लसूण हे ते सगळ्या गोष्टी टाकून असा नंबर एक ठेसा दत्ताभाऊनं त्याचं सगळं साहित्य टाकून शेंगदाणे हे ते शेंगदाणे भाजलेले, ते तर मला तिथं बसल्या बसल्या खायलाच पूर्णात कमी पडायला लागले. बघा कसं मस्तपैकी असा तडका देऊन नंतर ठेसा बनवायचा. आता भाजीचं नियोजन, कोथिंबीर काय जे असेल ते सर्व सामान आम्ही घेऊन येतो. आता अनुभव बघा शेंगदाणे कुटतोय, त्या बारकं मशीन आहे, त्या मशीनमधून काढतोय अनुभव शेंगदाणे. बघा अनुभव कसा बघतोय. हा हा. आणि हे बघा इथे मित्र कंपनी बसलेली आहे, नाईन्टी सायन्टी चालू होती त्यांची तिकडं, म्हणजे ते गोडाऊनचे साहेब कोणचे असतील ते. आणि आमचं झालं चपाती चालू केली, पहिली चपाती जरा बरोबर आली नाही मला, कारण बऱ्याच दिवस झाला होता मी चपात्या बनवायला बसलेलो. बनवायला काय सगळं येतं आणि आम्हाला वेळ व्हायचा ती झालाच. आणि आमची बघा भाजी, नात करायचं नाही. मटकी मोड आणलेलं होतं आम्ही एक किलोभर. धनवांना पुन्हा चपात्याला बसले, मी चपात्या भाजायला. बघा नंबर एक झाला असेल तर झालंच म्हणा, मनातून सांगतो. ही ड्रायव्हर लाईफ आहे दादांनो. ह्या ड्रायव्हर लाईफमध्ये किती संकट येतात, काय होतात, त्याला पाठ देऊन पुढं चालावंच लागतंय, कारण पर्याय नाही. मटकी मोडची भाजी बघा, भाजी दत्ताभाऊ बनवतात, अण्णा चपाती लाटतात आणि हनुभाऊ आपला शूटिंग घेतोय. पण लाईट नसल्यामुळे तिथं कसलीच लाईट नव्हती. गोडाऊन ते माळाला होतं तिकडे कळंब लातूर रोडला. आणि चपात्या नात करायचं ना, अशा नंबर एक चपात्या. मग आम्ही बसलो जेवायला, माझ्याकडे वाढ होती, सगळ्यांना वाढलं, नंतर मी घेतलं जेवायला. कारण वाढ केल्याशिवाय आपण जेवण बरोबर नाही पहिल्यांदा. मग सगळ्यांना वाढल्याशिवाय आपण जेवणार नव्हतो. सगळ्याला वाढलं, मग सगळेजण जेवायला बसलो. तर भावांनो अनुभव बघा कसं ह्याच लय जेवण भारी झालं, तर सगळे खुश होते. तर मला एकच सांगायचं भावांना, व्हिडिओ जर आवडला तर ड्रायव्हर भावाला नक्कीच सपोर्ट करा, एक फॉलो करायला विसरू नका प्लीज. आणि व्हिडिओ बघाच. जेवाय बसलो होतो, वेळ जायला होता सगळं, म्हणजे घामाघूम झालतो बा बनवून. म्हणताना थोडा आता चेहऱ्यावरला आनंद हरपलेलाच होता, पण आनंद जेवाय फिलिंग आली होती जेवायला. नंबर.